प्रेमानंतर सहजीवनाची सुरवातच करणाऱ्या तरुणाला आपला जीव गमवावा लागला. लग्नानंतर महिनाभरातच मुलीच्या वडिलांनी त्याची हत्या केली. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय ए I. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील. माझा नवरा माझा हात धरून पाणी पाणी करत माझ्यासमोर मेला. माझा जीव तुटत होता. त्या टायमाला अवघ्या दोन महिन्यापूर्वी ज्या हातांवरच्या मेहंदी रंगली होती त्याच हातांनी अश्रूंचा बांध अडवत नवविवाहित विद्या साळुंके तिच्या वेदना मांडत होती. छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगर परिसरात घर असलेल्या साळुंके कुटुंबियांच्या घरी त्यावेळी विद्या आणि कुटुंबियांच्या सांत्वनासाठी जमलेल्या इतर नातेवाईकही होते. हत्येनंतर सव्वीस जुलैला अमित त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर घराबाहेर टाकलेल्या मंडपही अगदी तसाच होता. आमच्या लग्नाला माझ्या आई-वडिलांचा चुलत भावाचा विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की ते वेगळ्या जातीचे आहेत, त्यांची जात आपल्यासारखी नाही, त्यांच्यामुळे त्यांचा विरोध होत होता, असं विद्या यांनी त्यांच्या कुटुंबियांकडून दोघांच्या लग्नाला असलेल्या विरोधाबाबत सांगितलं. विद्या या नवबौद्ध समाजातील तर अमित गोंधळी समाजातून येतात. घरच्यांच्या विरोधानंतर दोघांनी पुण्यातील आळंदीमध्ये जाऊन लग्न केलं. महिनाभर ते दोघं पुण्यात राहिले. तेव्हाही त्यांना धमक्या येत होत्या. आम्हाला धमक्या येत होत्या की तुम्ही इकडे तिकडे दिसला तर तुम्हाला दोघांनाही जागेवर सैराटसारखं जीवे मारून टाकू, त्यामुळं आम्ही दूर आहोत, तिकडे आम्हाला काही झालं तर कोणाला काही कळणार नाही, म्हणून आम्ही इकडे आलो, असं विद्या बोलताना सांगत होत्या. प्रेमविवाह केल्यानंतर अमित आणि विद्या महिनाभरानं संभाजीनगरला परत आले. त्यानंतर अमितच्या कुटुंबियांनी त्यांचा निर्णय मान्य केला. घरी परत आल्यानंतर साळुंके कुटुंबियांनी अमित आणि विद्या यांचं पुन्हा विधिवत लग्नही लावून दिलं. त्यानंतर काही दिवस सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण चौदा जुलै रोजी अमित घरी असताना त्यांना मित्राचा फोन आला आणि त्यानंतर सगळं काही अचानक बदलून गेलं. विद्या सांगतात, अमित त्यांच्या मित्रांना त्यांना ऑनलाईन गेम खेळायला झाडाखाली बोलावून घेतलं होतं. त्या झाडाखाली गेले आणि मग लाईट गेली. त्यांनी लाईट सुद्धा घालवली. त्यानंतर आप्पासाहेब कीर्तिशाही मागून आला आणि त्यानं अमित यांच्या पोटात चाकूना खुपसला. त्यांच्यावर टोटल आठ वार केले. ते खाली पडले, तरी सुद्धा तो त्यांच्यावर वार करत होता. माझा नवरा रक्तामध्ये खाली पडला होता. त्याचे आतडे बाहेर आले होते. आम्ही त्याचे आतडे धरून त्यांना सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं, असं विद्या सांगताय. अमित यांच्यावर बारा दिवस शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते, पण अखेर उपचारादरम्यान पंचवीस जुलै रोजी त्याचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस या प्रकरणात तपास करताय. पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी सांगितलं की या प्रकरणी चौदा जुलै रोजी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. यातील मुलाचा मृत्यू झाल्यामुळे आम्ही हत्येची कलम समाविष्ट केली. यामागे दोन आरोपी आहेत आणि त्यांच्या शोधात आमच्या दोन टीम सध्या कार्यरत आहे.
कावत पुढे म्हणतात, या प्रकरणातील तरुण आणि तरुणीनं आंतरजातीय लग्न केलं होतं. आंतरजातीय लग्नानंतर त्यांच्यात कौटुंबिक मतभेद काय होते इथपर्यंत आमचा तपास पोहोचला नाही, पण त्यावेळी तरुणावर चाकूचा वार करून हत्या करण्यात आली आहे. तर कोणीही प्रेमविवाहाची हिंमत करणार नाही. अमितच्या आई छाया साळुंके म्हणाल्या, सरकारनं आम्हाला साथ नाही दिली तर आम्ही कुणाकडे तक्रार करायची, कुणाकडे न्याय मागायचा? आमचा एवढा मोठा जीव गेला, माझा पोटचा गोळा गेला, आज माझ्यावर काय बितली असेल ते तुम्ही समजू शकत नाही, असं अमितच्या आई म्हणाल्या. प्रेमविवाहाचा कायदा लागू आहे, लग्न करण्याचा ज्याचा त्याचा अधिकार आहे. लोकांनी जर हा अधिकारच हिसकावून घेतला तर सरकार काय कामाचं, असा सवाल छाया यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी साळुंके कुटुंबियांची मागणी आहे. त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, कारण इतकं सगळं करून ते मोकाट फिरतील तर काय अर्थ आहे या गोष्टीला. शेवटी माझ्या नवऱ्याचा जीव गेला, आरोपी मोकाट फिरले तर नंतर कोणीही प्रेमविवाह करण्याची हिंमत करणार नाही, असं विद्या त्यांची भावना मांडताना म्हणत होत्या.